Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. लोणार तालुक्यातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झेंड्याच्या जागेवरील अतिक्रमण तात्काळ हटवण्यासाठी सुनील मस्के यांचे गाव पातळीवर आमरण उपोषण सुरू आहे. खापरखेड घुले येथील झेंड्याच्या जागेवर अतिक्रमण केले असून त्या ठिकाणी अतिक्रमणधारकाने शौचालयाचे पाणी व झेंड्याच्या जागी सोडलेले असून सदर जागेवर झाडे लावून केरकचरा, लाकूड फाटा टाकून सदर जागा बळकावण्याचा प्रयत्न करत आहे असे उपोषणकर्ता यांनी ग्रामसेवक यांना तक्रार अर्जाद्वारे कळवले आहे. त्यावरती ग्रामसेवक हे अतिक्रमणधारकास पाठीशी घालत असून उडवा उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे दिसत आहे. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण, लोणार.
आतापर्यंत शासकीय स्तरातून आलेल्या अधिकाऱ्यांची अ, तुम्हाला समाधानकारक उत्तर भेटले का?
समाधानकारक एकही उत्तर मिळाले नाही. ज्यावेळेस ग्रामसेवक आले, ज्यावेळेस मी इथं बसलो नव्हतो ते आले होते, त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट असे उत्तर दिले की इथं जागाच नाही म्हणे, इथं कुठं अतिक्रमण आहे असं बोलले.
हं, हं.
आणि ज्यावेळेस विस्तार अधिकारी आले आले त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा आले त्यावेळेस त्यांनी झेरॉक्स मारून आणले रेकॉर्डचा, त्याच्यावर खोडताड होती.
हं. हं, हं.
आणि नंतर दिवसातून दोनदा आले ते, सकाळी आले त्यावेळेस झेरॉक्स घेऊन आले ते आणि नंतर रेकॉर्ड घेऊन आले संध्याकाळी.
हं.
ते रेकॉर्ड घेऊन आले त्यानंतर त्या रेकॉर्ड दाखवलं, त्याच्यावर बी खोडताड झालेली आहे. जी जागा पहिली मूळ रेकॉर्डला होती ती भीमराव दगडूजी पंडागळे यांच्या नावाने, ती खोडून वाढवण्यात आली.
हं, हं. तुमची अशी मागणी आहे.
हां, आम्ही पाहिलं डायरेक्ट, आम्ही व्हिडिओ आमचा.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.